नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी एक खास अपडेट आज आपण घेऊन आलो आहोत आठवा वेतन आयोगाबाबत, एट्थ पे कमिशन. ही माहिती काय आहे ते आपण सविस्तरपणे इथे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवर नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एट्थ पे कमिशनबद्दल केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी काय माहिती आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, एट्थ पे कमिशन, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्याची तयारी, पगारात सुधारणा होणार, जाणून घ्या कधी लागू होणार. देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रात नवे सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा एकदा आशा निर्माण झाल्या आहेत. आतापर्यंतच्या पॅटर्ननुसार केंद्र सरकारने दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या आहेत. भारतातील पहिला वेतन आयोग जानेवारी 1946मध्ये स्थापन करण्यात आला होता. शेवटचा सातवा वेतन आयोग जानेवारी 2016मध्ये लागू करण्यात आला होता. त्याचवेळी आठवा वेतन आयोग जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता आहे. तर पुढे बघा, इथे सरकारने घोषणा केलेली नाही. तर आठव्या वेतन आयोगाच्या निर्मिती आणि अंमलबजावणीबाबत भारत सरकारने अद्याप कोणतीही औपचारिक घोषणा केलेली नाही. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सरकारने सांगितले होते की तोपर्यंत आठवा केंद्रीय वेतन आयोग स्थापन करण्याची कोणतीही योजना नाही. आत्ता सार्वत्रिक निवडणुका संपल्या असून आयोगाच्या स्थापनेच्या दिशेने सरकार काही निर्णायक पावले उचलण्याची दाट शक्यता आहे. एकदा वेतन आयोगाची स्थापना झाल्यानंतर आयोगाला त्यांच्या शिफारशी सादर करण्यासाठी साधारणतः 12 ते 18 महिने लागतात. आठवा वेतन आयोग एकदा लागू झाल्यानंतर अंदाजे 49 लाख सरकारी कर्मचारी, 68 लाख पेन्शनधारकांना लाभ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगानंतर सुधारित वेतन श्रेणी आणि सेवानिवृत्ती लाभासह इतर अनेक फायदे देखील मिळतील. आठव्या वेतन आयोगाचे फायदे आणि परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पलीकडे लष्करी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सारखेच आहेत. ही झाली आजची महत्त्वाची अपडेट केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.